ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहात. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे त्र्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग दुसरा. स्वामी सुषमाताईंना म्हणतायत, जगामध्ये विविध प्रकृती आहेत. आपलं त्या सर्व प्रकृतींशी जमेल हे कदापिही कुणाच्याही बाबतीत संभवत नाही. अगदी ज्ञानोबा तुकोबा जरी झाले तरी त्यांचंही सर्वांशी जमू शकलं नाही, मग आपलं कसं जमेल? सर्व प्रकृतीच्या आत जे चैतन्य आहे ते अबाधित आहे. जसं ते आपल्या आत आहे तसंच ते त्यांच्यात आहे. त्या चैतन्याशीच आपल्याला कर्तव्य आहे. ते चैतन्य ज्या प्रकृतीतून प्रकट होतं त्या प्रकृतीमध्ये काय रंग भरलेला आहे, जन्मजन्मांचे त्यावर काय संस्कार आहेत, ते क्षणात आपल्या सांगण्यानं उपदेशानं पालटणार नाहीत. उलट ते म्हणतील, तुम्हाला काय करायचंय, तुम्ही कोण आम्हाला सांगणार? हे सरळच आहे. तुम्ही कुणाला काही सांगायला गेलात की हेच होणार. आपण कुणालाही कदापिही काही सांगायला जायचं नाही. कुणी शरणागत आल्याखेरीज आपण काही बोलू नये, सांगू नये असं शास्त्रवचनच आहे. ना पृष्ठाः कस्यचित ब्रूयात. आपलं जे कर्तव्य आहे तेवढं आपण करायचं. त्यांनी कुणी जर आपणहून काकुळतीनं विचारलं की माझं काय चुकतंय ते सांगा, नुसतं चांगलं आहे असं म्हणू नका, तर आपण मोठ्या प्रेमानं आनंदानं म्हणावं की चुका तशा खरं म्हणजे नाहीत, पण हे असं केलं तर बरं होईल. बस इतकंच एका वेळेला, जास्त नाही. वस्तुतः असं कुणाला काही सांगण्याची जबाबदारी आपल्यावर नाही. ज्याच्यावर ती जबाबदारी आहे तो पाहिल. कशानही आपल्याला खिन्नता व्यग्रता येऊ द्यायची नाही. आपण क्लेश करून घ्यायचे नाहीत, कारण मग भगवंत काय म्हणेल? आपला संबंध भगवंताशी येतो. तो म्हणेल, तुला काय कमी केलं आयुष्यात? सर्व असताना ही व्यग्रता कशाला? यावर आपण काय उत्तर देणार? तो माझा ऐकत नाही, न ऐकू दे. सगळं जग आपलं ऐकणार नाही. घरचे बाहेरचे सगळे आपलं ऐकतील असं कुठे आहे? आणि तसा कुणाला सांगण्याचा आपल्याला अधिकारच नाही, म्हणून सांगूच नये. या पद्धतीनं जर आपण राहिलो तर आपल्याला जगामध्ये राहता येईल, नाही तर आपलं सगळं चांगलं असताना देखील आपण दुःखी होऊ, असं दुःख आपल्याला अभिप्रेत नाही, भगवंतालाही अभिप्रेत नाही. तेव्हा त्या तऱ्हेनं राहावं. तसा कुठल्याही प्रकृतीशी आपला काही संबंध येत नाही, तुमचा माझा कुणाचाच नाही. आम्ही खरोखरीच त्या सर्वांकडे दुर्लक्ष करतो. स्वामी पुढं म्हणतात, मुख्य गोष्ट अंतर्मुख कसं व्हायचं ही आहे. परमात्मा वस्तू आत असल्यामुळे बाहेरून दृष्टी उफराटी करून आत वळवून तिथं शांत बसायला पाहिजे. आपल्या श्वासावर लक्ष ठेवून बसायचं. हळूहळू श्वास मन चिदाकाशात लीन करायचं. समजा आपण तासभर ध्यानाला बसलो तर शेवटची दहा पंधरा मिनटं अशी अवस्था यावी की त्यावेळी श्वासही नाही आणि मनही नाही, अशी स्थिती येईपर्यंत ध्यान करायचं. तेथ ध्येय ध्यान ध्याता यथा तिन्ही एकरूपता होय तव पंडुसुता कीजे तेगा. ध्याता जो जीव तो ध्येयेकरूप परमात्मरूपच होऊन राहतो. मधलं ध्यान विसरून जातो. मी ध्यानाला बसलोय हेही विसरतो. मी जीव आहे, मला बंधन आहे, आता मी ध्यान करून मुक्त होणार आहे हेही विसरून जातो. तो केवळ ध्येयैक होऊन राहतो. असं झालं म्हणजे ध्यान साधलं. तेथपर्यंत अंतर्मुख व्हायला पाहिजे. हळूहळू श्वास संपूर्ण लीन व्हायला पाहिजे. नासाभ्यंतरचारिणौ, मग श्वास चार अंगुळ एवढाच राहतो. श्वासाबरोबर मनही एवढ्याच टापूमध्ये राहतं, तिथून खाली येत नाही, त्यामुळे बाहेर जात नाही. दीड दोन तास ध्यानाला बसला तर शेवटच्या अर्ध्या तासात, तासभर बसला तर शेवटच्या पंधरा मिनिटात अशी स्थिती व्हायला पाहिजे. असं झालं की मन अंतर्मुख होतं आणि बऱ्याच काळानं परमात्माच मी या बोधामध्ये मनुष्य येतो. हळूहळू वर्षानुवर्ष न कंटाळता हे करायला पाहिजे. एखादा उन्मनावस्थेत गेला म्हणून त्याला ते प्राप्त झालं असं समजण्याचं कारण नाही, पण तो मार्गस्थ झाला, हळूहळू चालायला लागला. हा मार्ग दीर्घकाळचा आहे. अमृतत्वाची इच्छा करणारा कोणी जर मोठ्या धैर्यानं हा मार्ग आक्रमील तर त्याला ते प्राप्त होईल. आत असलेल्या आत्म्याला तो पाहू शकेल, अनुभवू शकेल. आपण बहुतेक सर्व संसारी मंडळी. आपण संसार करत असताना नाना धर्म विषयांचा उपभोग घेत असतानाच दिवसेंदिवस आपली अंतर्मुखता वाढवून तिथं त्या पदावर जाऊन बसलं पाहिजे. हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत संतांची संगती व्यर्थ आहे. कारण संत हेच सांगणार की अंतर्मुख होऊन बसा.
पण जर आपण संत संगतीत असूनही अंतर्मुख होऊन बसण्याचा प्रयत्न करत नसलो तर मात्र सत्संगतीचा काही उपयोग नाही. म्हणून महत्त्वाची साधना ध्यान, त्याला पोषक बाकीची साधना, नामस्मरण, अद्वैत ग्रंथांचं वाचन, चिंतन, मनन, श्रवण ह्या सर्वांनी मिळून ते पद गाठता येणं शक्य असतं. या भागाबरोबरच एकोणीसशे त्र्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचं वाचन समाप्त होत आहे आणि याबरोबरच सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा म्हणजे पुष्प तिसरे या पुस्तकाचं वाचनही समाप्त होत आहे. उद्यापासून आपण सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प चौथे याचं क्रमशः वाचन ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.